हिंदू युवतींमध्ये आत्मनिर्भरता, शौर्य व संस्कार यांचे बाळकडू देणारा दुर्गा वाहिनीचा शौर्य प्रशिक्षण वर्ग यंदा चोवीस मे ते एकतीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीत इचलकरंजी येथे पार पडणार आहे. सौ इंदुमती कल्लप्पण्णा आवाडे शिक्षण संकुलन सहकार नगर येथे हा निवासी वर्ग होणार असून पश्चिम महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यांमधून सुमारे तीनशे पन्नास युवतींचा सहभाग होतील, अशी माहिती दुर्गा वाहिनीच्या गायत्री देशपांडे कुंभार, अर्चना रानडे व रेवती हनमसागर यांनी पत्रकार परिषदेत दिली. त्या म्हणाल्या, एकोणीसशे एक्क्याण्णव पासून कार्यरत असलेल्या विश्व हिंदू परिषदेच्या दुर्गा वाहिनीमार्फत दरवर्षी हा वर्ग घेतला जातो. सोळा ते पस्तीस वयोगटातील मुली व महिलांना देश, धर्म आणि संस्कृतीच्या रक्षणासाठी सज्ज करणे हे यामागील मुख्य उद्दिष्ट आहे. वर्गामध्ये संरक्षणासाठी कराटे, दंड, खड्ग, छुरीट, योग, प्राणायाम आदींचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. युवतींचा मानसिक, बौद्धिक व व्यक्तिमत्व विकास साधण्यासाठी आत्मसन्मान, सद्यस्थितीवरील सामाजिक विषय, भाषण कौशल्य, चर्चासत्र, पारंपरिक खेळ, देशभक्तीपर गीत व प्रश्नमंजुषा यांचा समावेश असेल. तीस मे रोजी शिवतीर्थ येथून शोभायात्रा काढण्यात येणार आहे, तर एकतीस मे रोजी दीक्षा व शपथविधीनंतर समारोप होणार आहे, असेही त्यांनी सांगितले. यावेळी सेवा, सुरक्षा, संस्कार आणि संघटन या चार सूत्रांच्या आधारे आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करत युवतींनी दुर्गा वाहिनीच्या या प्रवाहात सहभागी व्हावे, असे आवाहन आयोजकांनी केले आहे. पत्रकार परिषदेत शिवजी व्यास, सुजित कांबळे, प्रवीण सामंत, अमित कुंभार आदी कार्यकर्ते उपस्थित होते.